आज आपण भिजवलेल्या मटकी डाळीची आमटी बनवूयात. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि बनवण्यासाठी वेळसुद्धा लागत नाही. साहित्य बघूयात. हे साधारण एक वाटी मटकीची डाळ आहे. 6 ते 7 तास पाण्यामध्ये मी भिजवून घेतलेले आहे. चांगल्या पद्धतीने भिजलेले आहे, त्याच्यामुळं ही आमटी बनवण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. अद्रक, कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट आहे. कांदा लसूण मसाला घेतलेला आहे मी आणि टोमॅटो. डाळीला फोडणी देऊयात. कढई गरम करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा तेल टाकूया. शेंगा तेल वापरत आहे मी. तुम्हाला शेंगा तेल जर आवडत नसेल तर तुमच्या आवडीनुसार कोणतंही वापरू शकता. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या टाकूया. हा टाकलेला लसूण परतून घेऊया प्रथम आणि मग नंतर जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकूया. जिरे आणि कढीपत्ता, मोहरी, हे सर्व परतल्यानंतर कांदा टाकूया. कांदा परतून झाल्यानंतर मग आपल्याला हे कट केलेले टोमॅटो टाकायचे आहेत. अद्रक कोथिंबीरची पेस्ट, 1 चमचा हळद, परतून घेऊया. त्या मसाल्यामध्येच मी मीठ टाकणार आहे, जेणेकरून हा जो मसाला आहे तो आपला लवकर भाजला जाईल आणि आपल्या ह्या मटकीच्या आमटीला, डाळीला वेळ लागणार नाही. मीठ टाकल्यानंतर परत एकदा हे मसाले आपण मिक्स करून घेऊया. आणि आता सर्वात शेवटी आपला घरचा कांदा लसूण मसाला टाकूया.
आवडीनुसार कमी जास्त तुम्ही वापरू शकता. तुम्हाला जर हा मसाला नको असेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. शक्यतो या मसाल्याची आमटी छान लागते चवीला. आणि आता यामध्ये आपण ही भिजवलेली मटकीची डाळ टाकूया. मिक्स करून घेऊया. आणि आता साधारण 1 ग्लास गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. गरम पाणी टाकल्यानंतर ढवळून घेऊया आणि एक 5 मिनिट आपल्याला हे आमटी उकळवून घ्यायची आहे आणि मग नंतर बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, आपण पाहू शकतो मटकीची डाळ आमटी छान पद्धतीने उकळली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि वरतून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकूया. अशा पद्धतीने आपली हे आमटी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.